Hello everyone, I am Shruti Thombare. Welcome to my channel. तर आज माझा हा नवीन ब्लॉग आहे आफ्टर 2 इयर्स. तर सकाळी उठून आवरून वगैरे कॉलेजला आले होते मी, बट मला खूप लेट झालेला, त्यामुळे लेक्चर तर वर क्लासमध्ये स्टार्ट होत होतं, म्हणून मी बाहेर बसलेले पार्किंगमध्ये. माझी गाडी पुढं लावली आहे आणि मी इथं लोकांच्या गाडीवर बसली आहे बघा. आता आहे ना जस्ट कॉलेजमध्ये आलेले, क्लासमध्ये जायच्या अगोदर ज्युनियरने बाहेर नेलेलं. ही शीतल पहिलं लेक्चर संपल्यावर आली आहे. आता हिला पण आम्ही घेऊन चाललो आहे बघा खायला, नाश्ता करायसाठी. कॉलेजला फक्त आम्ही फेस दाखवायला आलो होतो. आता सकाळी म्हटल्यावर आंबोळी, डोसा, समोसा. जसवंतला जायचं, समोसा हवे होणार.
समोसा नको बाई, सकाळ सकाळी समोसा नको खा, तसं काहीतरी नाश्ता चालते.
आंबोळी वगैरे तसं काय
चाल. तर हे बघा, हे माझे ब्लॉग बघायला तुम्ही पण बघा ग, सबस्क्राईब करा का ग, प्लीज Please please.
Yes, done.
अरे तर ह्या पोरी उगाच मला अशा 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 मॅन्युअली कोण कमेंट देत आहे का सांगा मला.
हे बघा मला
मॅन्युअली कमेंट द्यायला त्या ब्लॉग्स बघून घेतल्या तिथं असं असतंय का कधी?
हा, तू आमच्या
नाश्ता करायला जायच्या अगोदर आम्हाला हे इयरिंग्सचं शॉप दिसलेलं. असल्या भारी इयरिंग्स होत्या आणि आम्ही ऑफकोर्स मुलींना ना इयरिंग्स खूप आवडतात, सो आम्ही तिथंच बसलो होतो. आणि नाही, आता थर्ड इयरला आला बिघडायचे लक्षण. <laughs> ते इन्स्टाला येतात ना व्हिडिओ, पहिला फर्स्ट इयरला सॉफ्टवेअर इंजिनियर आणि थर्ड इयरला welcome to my channel.
हा, फर्स्ट इयर. होय, सज्जन. एक पोरगी किंवा एक विद्यार्थी नसेल त्यांना स्वतःच्या कॉलेजला नावं नाही ठेवली.
हे मी ठेवले, मी फर्स्ट इयरला घेतले तर दुसऱ्या दिवशी ठेवलं, मी चुकलो म्हणून खरं.
खरंच. अगं मी तर आलो आलो नुसतं एंट्री. नाही, मी ठेवलं नव्हतं ग, मला चांगलं वाटलेलं ह्यांच्या नादाला लागून मी.
बरं, आता कसं वाटायलंय? आता कॉलेज आवडतंय?
नाही.
अगं तुलाच नावं ठेवायला ती तुमच्या नादाला लागून खराब झाला बघ ती.
हो शीतल.
तसं नाही ग, म्हणजे असं वाटायला लागलं आतनं मला.
आणि ते पण माझ्या, मी तर एवढी सज्जन आहे.
हा होय, केवढी सज्जन आहे.
ए नाही, खरोखर बाय, खरोखर.
होय, सज्जन आहे, सज्जन.
तर आहे ना लिटरली तासभर डिसाईड करून आम्ही हे 4 इयरिंग्स घेतल्यात बघा, सिलेक्ट केल्यात.
इकडनं खाली जाऊया काय?
ते लिहिलं बघ त्यांनी उत्तापा आंबोळी पेपर डोसा.
हां,
मला खरं सांगा, वडापाव खायचंय का काय खायचं?
तुला काय खायचं सांग, तू म्हणशील त्याच.
इकडनं आंबोळी खायला जाऊया. मला उत्तप्पा, आंबोळी, डोसा,
किती तिथे त्यांना विचारायला पाहिजे.
ए होय शीतल, तसलं का तर खाऊया.
तिकडनं जाऊया की मग चला. ती 50 रुपयाला काय
खिचडी कोण खातंय?
खिचडी आहे का कोल्ड्रिंक आहे, कोल्ड्रिंक 15 रुपयाला, लस्सी 50 रुपयाला.
लस्सी आहे, लस्सी पी.
शीतल मिसळ खा, मिसळ खा. आम्ही आहे ना खूप वेळ म्हणजे असं मिनिमम अर्धा तास तरी डिसाईड केलं काय खायचं आहे आणि त्यानंतर 2 डोसा आणि 4 मिसळ ह्याच्यासाठी आम्ही अर्धा तास लावला डिसाईड करायला. तर आहे ना खूप वेळ वाट बघितल्यानंतर ही आमची आलेली मिसळ, डोसा अजून रेडी नव्हता. आणि आता बघा ह्यांचं फोटो बिटो चालू आहेत, फोटो स्नॅप.
काय हा, चला खावा.
हे बघा तयारी खायची. <laughs> ती हाताच्या शर्टचं बाई वगैरे मागे गेल्या,
माझं हे आहे ग, हे जाते खाली.
ती शोभत्या कोल्हापूरची तयारी.
मग खाणार आहे.
400 रुपये बिल झालंय. आणि हे बघा
चिल्लर.
परिस्थिती,
जास्त पैसे, शांभवी जास्त पैसे आले, तिच्याकडे पैसे आहेत बघा.
हे बघा, मी पूर्ण 60 रुपयाच्या मानानं खाल्ले.
आणि ह्यांनी बघा ठेवलंय, मी पण खाल्लंय, माझं पण खाल्लंय.
ही तर अंबानीच आहे का? ही खायला नाही खायला, आपल्याला खायला नाही.
माझं संपलंय.
आता आपण तयारी करूनच बसलेलो यार. प्रणाली.
प्रणाली.
तिला
कसला काढलाय?
होय.
धुवायला त्रास.
ती एवढी मोठी फुगे घेऊन काय करणार आहे सांग? फुगे पाहिजेत. तर आम्ही आहे ना येताना झुमके घेतलेले, बट आता रसिकाला परत पाहिजे होता आमच्यासारखं सेम. सो आता तिला घेऊन आम्ही परत एकदा आलो आहे. तर ह्यांचं बघा, जे घ्यायचं आहे ते नाही, बाकीचे सगळे अदर्स सगळे बघून काढायलेत, कुठलं चांगलं आहे कुठलं नाही. आता खाऊन पिऊन झालं बघा आणि आता आम्ही चाललोय कॉलेजमध्ये, because आलोय तर कॉलेजला एकदा फेस तरी दाखवतो की आम्ही आलोय. आणि ही तर हिला आम्ही कॉलेजच्या गेटमधनंच बाहेर बोलवलेलं बघा, हिला पाऊल सुद्धा मॅट ठेवू दिलं नाही.
तर गाईज, आता मी बीसीएला थर्ड इयरला आहे बघा. मी खरं सांगते, बीसीए फर्स्ट इयरला होतं तेव्हा मी लई सिरियसली अभ्यास केला खूप आणि सेकंड इयरला आहे ना जरासं कमी आणि थर्ड इयरला मी कॉलेजला येतच नाहीये. कॉलेजचा आणि माझा संबंध नाही, पण अजून एका वर्षानं कॉलेज मला सोडणार आहे.
खूप वेळ येऊन फिरून झाल्यावर आता मी शेवटी फायनली लॅबमध्ये आले, because मला वेबसाईट तयार करायची आहे. मंथ एंडला आम्हाला वेबसाईट मॅमला दाखवायची आहे आणि माझ्याकडे वेबसाईटचा डब्ल्यूसुद्धा रेडी नाही आहे. होती माझी website, but as a laptop खराब झाला म्हणून ती गेली. आता मला परत एकदा करायची आहे. सो हां, थोडंफार ट्राय करून हे फर्स्ट पेजचे नुसता बटन्स केलेत बघा मी. ते पण जर तुम्ही क्लिक केलं तर दुसरं ओपन होणारच नाही आहे, नुसता ॲज अ सुरुवात. तर गाईज, हे बघा, वेबसाईट केल्या रसिकांना. आम्ही सुट्ट्यातने फिरलोय आणि हे बघा, हे बघा वेबसाईट हे असं असं ही वेबसाईट माझं बघितलं असं केवढं झालंय.
इथं दिसतंय.
हे बघा.
टेबल.
इथे रजिस्ट्रेशनचा फॉर्म आहे, इथे नाव घालायचं, ईमेल ID.
फील्डचे नाव, त्या कॉलमला काय नाव असली पाहिजे,
करू शकता.
रोल नंबर पाहिजे, स्टुडंट, हे सगळं द्यायचं.
हे बघा, हे हे रसिकानं स्वतःहून केलं, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. नाही तर गाईस, मी लॅबमधनं बाहेर आले. मी काहीच केलेलं नाही आहे. फक्त एक पेज केलं आहे, ते पण कच्चं पक्कं कसं तरी. आज ॲट एनी कॉस्ट जाऊन लॅपटॉप मला आणायलाच पाहिजे, because माझी पण वेबसाईट राहिली आणि वैभवीची पण. मग त्यांना दाखवायचं, स्वतः करायला पाहिजे आम्हाला. तर आता खूप वेळ टाइमपास करून झाला आहे. सो आता फायनली घरला चालली आहे, 12 वाजून गेलेत.
तर आज फायनली 4 तास येऊन वाया घालवून आता मी परत घरला चालली आहे. म्हणजे हां, मला माहिती होतं एक लेक्चर झालं, पण बघितलं ना ज्युनियरने ना असं कॉलेजच्या गेटपासूनच बाहेर नेलं. सो आजचा दिवस तसाच गेला आहे. असं ते टाइमपास झाला का माझा 4 तास, because घरात बसून आहे ना लय कंटाळा आला असता मला. तर आता घरला जायचं आहे बघा. आता घरात आणि आजच्या ब्लॉगमध्ये ना आपण काही वेगळं स्पेशल होतं का बघू. त्याच्यापेक्षा मी आहे ना संध्याकाळी गणपती बघायला जाणार आहे. म्हणजे हां, मी तुम्हाला पण दाखवेल, because आहे ना कोल्हापूरचे गणपती आणि सीन वगैरे एवढे भारी असतात, बघण्यासारखं असतं, म्हणजे हॉरर सीन वगैरे. सो आज मी जाणार आहे आणि मी तुम्हाला सगळ्यांना पण दाखवेल, आपण सगळे बघूया. तर आपण जाऊया मस्तपैकी घरी. हे बघा कॉलेज. हा कॉलेज कमी शेत जास्त वाटायला मला. आता तर मला गाडी येत नाही आणि इथून कसं जमेल यार, I don't know मला. तर चला आजचा ब्लॉग इथंच संपतोय. असेच माझे अजून ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.